आणि कृषी विभागाचं विशेष आवड असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांच्यामुळे राज्याचा कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलं, ते राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, आदरणीय प्रतापरावजी पवार, खासदार सुप्रियाताई, खासदार सुनेत्रा वहिनी, डॉक्टर गावकर साहेब, आपल्या पशुसंवर्धन आणि पर्यावरण विभागाच्या मंत्री आमच्या सहकारी श्रीमती पंकजाताई मुंडे, ज्यांच्यामुळे, ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी भरभराट या ठिकाणी आपण बघितली, ते सन्माननीय राजेंद्रजी पवार उर्फ राजूदादा, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, शेतकरी बांधव, पत्रकार मित्र आणि सहकारी मित्रांनो, ताई म्हटला ती गोष्ट खरी आहे. एवढ्या सकाळी उठून कामाला लागण्याचा पहिलाच दिवस हा मी तरी माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी बघतोय. दादांना माहिती मी उशिरा उठतो, त्यामुळे दादांनी मला रात्रीच सांगितलं उद्याचा दिवस तस्ती घ्यावी लागेल. मी म्हटलं दादा जेव्हा गरज असते तेव्हा खांद्याला खांदा लावून मी कुठे उपस्थित असतो, नसेल तर पहाटेचा शपथविधी आठवा, मीच पाठीमागे उभा होतो. <laughs> लोक म्हणतात त्याप्रमाणे जे लोकांना आवडतं ते आम्हाला आवडतं. त्यामुळे वेळ असली आणि काम असलं की सकाळी लवकर उठणं ही काळाची गरज आहे. आज बारामतीमध्ये एवढ्या सगळ्या उद्घाटनाच्या निमित्ताने सगळ्या प्रकार पाहिल्यानंतर नवीन तंत्रज्ञान, रोबोटिक शेती, ड्रोन शेती आणि अनेक प्रकारचे प्रयोग, डेमो हे सर्व आम्ही सर्वांनी प्रत्यक्ष या ठिकाणी पाहिलेलं आहे. खरं म्हणजे आजकालच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी गरजेनुसार घडतायत. मी तसा हाडाचा शेतकरी आहे. मला 1984 साली एकरी 100 टन ऊस काढला म्हणून कोपरगाव सहकारी साखर कारखान्याने मला बक्षीस दिलं. पहिला नंबर आला म्हणून मला बक्षीस दिलं, माझा सत्कार केला होता. पण त्यावेळी माझा ऊस फक्त 30 गुंठे होता. बाकी 5 एकर 10 एकरामध्ये आमचा ऊस 70 टन 80 टन असाच त्यावेळी जायचा. आणि मला कधी आयुष्यात आठवलं नाही की ऊसावर औषध मारावी लागली, ऊसावर प्रयत्न करावे लागले, कांद्यावर औषध मारावं लागलं, गव्हावर औषध मारावं लागलं. कुठल्याही पिकावर औषध मारण्याची त्यावेळी गरज नव्हती. फक्त एक इंड्रेल नावाचं औषध येत होतं आणि ते कपासवर या ठिकाणी मारायचं. कपाशीच्या बोंडाळीवरती ते ज्या माशा यायच्या त्यासाठी ते वापरलं जायचं. बाकी औषधांची शेती ही कधी या ठिकाणी आम्ही बघितलीच नाही. नंतरच्या काळामध्ये वेळ बदलला, काळ बदलली, खाणारी तोंडं वाढली, उत्पादनासाठी मागणी व्हायला लागली आणि मग आता उत्पादन वाढलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या प्रकारची बी बियाणं सुद्धा या ठिकाणी मार्केटमध्ये यायला लागली. परंतु सॅच्युरेशनमुळे म्हणा की आणखी कशामुळे म्हणा, मोठ्या प्रमाणामध्ये रोगराई आणि वातावरणाचं संतुलन या ठिकाणी बिघडत गेलं. आणि या वातावरणाच्या संतुलनामुळे शेतकऱ्यांना आपली पिकं जगवणं आणि या रोगाला तोंड देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं मारणं ही काळाची गरज निर्माण झाली. आणि आज मोठमोठ्या औषध कंपन्या निर्माण झाल्या, खताच्या कंपन्या आल्या. त्यावेळेस खते फार लागायची नाही, शेणखतच जास्त वापरलं जायचं.
हम्म. मग काय? हम्म.
परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये उत्पादन खर्च वाढत गेला,
झोप
उत्पादित केलेल्या मालाला भावही कमी होत गेला.
झाला.
कम्पॅरेटिव्हली ज्याप्रमाणे GDP वाढला, ज्याप्रमाणे दर वाढले, मार्केट वाढलं, भाववाढ वाढली, त्याप्रमाणे दरही वाढत गेले.
तरी पण
आणि मग आता काही थोडंसं काही संकट आलं, शेतकरी मेटाकुटीला जातो, कर्जबाजारी होतो. आणि या सगळ्या संकटातून बाहेर निघायचं म्हटलं तर मग नवीन तंत्रज्ञान, नवीन बी बियाणं, नवीन औषधं, नवीन खतं, शेतीला जगवण्यासाठी, शेतीतून उत्पादन काढण्यासाठी काही ना काहीतरी प्रयोग केले पाहिजे. आणि म्हणून या नवीन तंत्रज्ञानाचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून आजच्या घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं तर बारामती KVK ही राज्यातली नव्हे तर देशातली नंबर 1ची संस्था आहे. आणि एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये काम करत असताना त्याचा दर्जा, त्याची क्वालिटी आणि तिथं असलेली शिस्त ही टिकवणं त्याची खूप अवघड गोष्ट आहे. परंतु प्रोफेसर नलावडेंच्या मदतीने दादांनी अतिशय व्यवस्थितपणे व्यवस्थापन मेंटेन केलेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी काही ना काहीतरी मिळेल, ज्ञानात भर पडेल अशा प्रकारचे वेगवेगळे डेमो त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. आपण सर्व पाहणारच आहात, काही लोकांनी पाहिले असतील, दरवर्षी आपण पाहतो. पण एक आगळं वेगळं काम, समाजाचं आव्हानात्मक काम या बारामती केव्हीकेने या ठिकाणी उभं केलेलं आहे. याची सुरुवात पवार साहेबांनी केली, नंतर आप्पासाहेब पवार, कदाचित व्यासपीठावरच्या अनेक लोकांना माहीत नसेल की आप्पासाहेब पवार माझा खूप जवळचा संबंध होता.
लय कमी झालं.
मी जिल्हा परिषद सदस्य असताना सिन्नरला ते 2-4 वेळा या ठिकाणी लेक्चर देण्यासाठी आले. जवळपास सिन्नर आणि बारामती त्यावेळेमध्ये जवळपास सारखेच होते, कारण दुष्काळी परिसर हाही होता, दुष्काळी परिसर तोही होता. पण इथे साहेबांच्या प्रयत्नामुळे, दादांच्या प्रयत्नामुळे या भागामध्ये बऱ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आलं आणि शेती अतिशय चांगली झाली.
कमी आले.
त्या मानाने आम्ही अजून थोडे मागासलेलेच आहोत, पण तरीसुद्धा मागच्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये दादांनी जी मला मदत केली त्या मदतीमुळे सिन्नरमध्ये मी फार बदल करू शकलो.
रात्री नंतर नाही.
जवळपास 18,000 करोड रुपये मला 1.5 महिन्यामध्ये दादांमुळे या ठिकाणी मदत मिळाली. नदीजोड प्रकल्प मंजूर झाले आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो पाण्याचा प्रश्न आहे तो काही अंशी या ठिकाणी सुटण्याला मदत झाली. शेतकरी हा मुळातच हुशार आहे, त्याला फार काही सांगावं लागत नाही, प्रयोगशील आहे. दादांना मी विनंती करतो, आपण आपलं टेक्निक एखाद्या शेतकऱ्याच्या कानात जरी सांगितलं तर तो प्रयोगशील आहे, तो प्रयोग करतो आणि त्यातून तो यशस्वी पण होतो. पण हे तुमचं टेक्निक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या दारापर्यंत, बांधापर्यंत नेण्यासाठी जी काही यंत्रणा लागते ती यंत्रणा आपण कुठेतरी कमी पडतो. आपल्याकडे टेक्निक आहे, नॉलेज आहे, अभ्यास आहे, पण तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आपल्याला या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून, भीमथडी जत्राच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या या ठिकाणी आपले प्रदर्शन भरतो, त्या माध्यमातून या ठिकाणी लोकांपर्यंत आपण पोहोचतो. पण याहीपेक्षा अधिक वेगाने आणखी तालुका पातळीपर्यंत, गाव पातळीपर्यंत कसं जाता येईल, शहरामधल्या मोठमोठ्या मार्केटमध्ये आपल्याला कसं पोहोचता येईल, हाही विचार आपल्याला या निमित्तानं करावे लागणार आहे. माझी दादांना विनंती आहे, दादा आपण सत्तेमध्ये आहात, सरकारमध्ये आपण सगळेजण आहोत, शहरामधले मोठमोठी ओपन स्पेसेस आहेत, तिथे मार्केटमध्ये काहीतरी उमेद करणाऱ्या महिला, स्वयंसहायता बचत गटाच्या महिला ज्यांनी तयार केलेले प्रॉडक्ट, शेतकऱ्यांचे गट यांनी शेतीमध्ये उत्पादित केलेला माल ते विक्री करण्यासाठी काहीतरी जागा या ठिकाणी राखीव ठेवली पाहिजे.
चौथा. डब्यात आता भिंतीत उपार.
आणि गावामध्ये आपण जिथं आठवडे बाजार भरवतो त्या आठवडे बाजारामध्ये मिलेटचे या ठिकाणी जे काही प्रॉडक्ट आहेत ते सुद्धा या ठिकाणी ठेवण्याचा विचार केला पाहिजे. कारण गावागावामध्ये, घराघरामध्ये शेवटी अन्न तर प्रत्येकाला लागतंच. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन खरेदी करायची, मग घरी आणून कुठेतरी ठेवायचं आणि मग खायचं.
बाहेर पडलो आतमध्ये.
पूर्वीच्या काळची प्रथा वेगळी होती. आठवडे बाजार करायचो आपण तेव्हा आणि फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस भाजीपाला वगैरे ठेवायचो आणि खायचो.
बर.
परंतु आता प्रथा बदलली आहे. आता सकाळ संध्याकाळ फ्रेश माल मिळतोय. पण तरीसुद्धा आपण आठवडे बाजाराच्या निमित्ताने होत नाही, परंतु गावापर्यंत या ठिकाणी पोहोचलं पाहिजे असं माझं मत आहे. खरं म्हणजे राज्य शासन सरकारसाठी खूप काही योजना करतं, पण ते योजना राबवित असताना अनेक अडचणी येतात.
हम्म.
त्यामध्ये काही वेळा चुकाही होतात, काही वेळा भ्रष्टाचारही होतो आणि त्यामुळे यामध्ये सुद्धा पारदर्शकता आणणं महत्त्वाचं आहे.
पोहे खायला ना खायच नाही तर कशाला डबा डबा खात बसला पोहे. खायचं असताना.
विम्याच्या संदर्भात आम्ही 1 रुपयामध्ये विमा शेतकऱ्यांना दिला सरकारने, परंतु त्या विम्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाल्याचं या ठिकाणी लोकांनी अर्ज फाटे केलेत, लोकांच्या तक्रारी आल्यात, मीडियाच्या लोकांनी सांगितलं.
कसं खाल्ली
त्याच्यामध्ये तथ्य काय आहे ते अजून आम्ही पाहिलं नाही, मी चौकशीला लावलेलं आहे. परंतु अशा प्रकारचे जे काही दोष थोडेफार होत असतील त्याच्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून परवा ॲग्रीस्टॅक नावाचं एक पोर्टल या ठिकाणी आणण्याचा आमचा विचार आहे.
बाउंड्री
एक फार्मरला फार्मर युनिक ID देऊन आधार कार्डशी लिंक करून त्याचं असलेलं क्षेत्र, तिथं असलेली लागवड आणि त्या शेतकऱ्याने क्लिक केल्यानंतर एकूण राज्याला, एकूण देशाला किती उत्पादन या ठिकाणी आवश्यक आहे आणि आता किती लागवड झालेली आहे, आपण लागवड ती करायची की नाही करायची, आपण कुठली लागवड करायची, या संदर्भातलं पोर्टल सुद्धा या ठिकाणी लवकरच राज्य सरकार प्रसारित करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सगळं नॉलेज मिळेल.
नाही, पोहे सोडले होते. हो ना. हम्म. पचत नाही ते सोडून द्यायचं, खायचंच नाही. हा. नाही. झाली आता.
आणि आतापर्यंत ज्या काही योजना सरकारने या ठिकाणी दिलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा आम्हाला तपास करावा लागेल की आपण ज्या योजना देतो त्यामध्ये लोकांना खरोखर बेनिफिट होतोय का, किती टक्के बेनिफिट झालाय, त्या योजना सुरू ठेवायच्या का बंद करायच्या.
दुखायचं कमी.
उदाहरणार्थ आता पाठीवरचा स्प्रे, आता पाठीवरचा स्प्रे करण्याचे दिवस राहिले कुठं? आता ड्रोन फॅसिलिटी आली आहे, ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण रोग शोधू शकतो, ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करू शकतो. तर मग अशा पद्धती अशा वेळी या ठिकाणी अनावश्यक पाठीवरचे स्प्रे पंप बंद केले पाहिजे. ज्या ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या बंद केल्या पाहिजे आणि ज्या आवश्यक आहेत त्या या ठिकाणी लॉन्च केल्या पाहिजे. आणि मग त्या दृष्टिकोनातून सर्वे सुरू आहे. एवढंच नव्हे तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या मार्फत ज्या डीबीटीच्या माध्यमातून पैसा या ठिकाणी वर्ग केले, त्यामुळे त्यामध्ये अत्यंत कमी प्रमाणात भ्रष्टाचार झाला. गैर या ठिकाणी वापर कदाचित झाला असेल, परंतु भ्रष्टाचार कमी झाला आहे. कोणाला भेटायचं नाही, तहसीलदारला भेटायचं नाही, कोणालाही भेटायचं नाही, डायरेक्ट अकाउंटवर पैसे कसे जातील हा विचार या ठिकाणी त्या सरकारने ते केला आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंट सुद्धा झाला. त्याच धर्तीवर शेतकऱ्यांच्या योजना, शेतकऱ्यांना मिळणारं अनुदान हे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर कसं जाईल हाही विचार राज्य सरकार या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये येणाऱ्या योजना आणि ऑनलाईन पद्धत ही या ठिकाणी करावी लागणार आहे. उत्पादन क्षमता एकीकडे आपण वाढवतोय आणि दुसरीकडे मात्र उत्पादन वाढलं की भाववाढ लगेच कमी होते. म्हणजे हा मार्केटचा हा एक गुण आहे, त्याला अवगुणही म्हणू शकतात की सप्लाय आणि या ठिकाणी जर प्रोडक्शन यांच्यामध्ये जर तफावत निर्माण झाली तर इमिजिएटली भाव कमी होतात किंवा वाढतात. कधी कधी कांदे रस्त्यावर फेकून देतात, कधी टोमॅटो रस्त्यावर फेकून देतात. त्यामुळे उत्पादन वाढलं की हा प्रॉब्लेम निर्माण होतो. याची कारणं अशी आहेत की याच्यामध्ये लागवडी मोठ्या प्रमाणात वाढतात, त्यामुळे त्यावर सुद्धा कंट्रोल आणण्याची आवश्यकता आहे. पीक पद्धत सुद्धा बदलण्याची गरज आहे. पीक कापणी आपण दरवेळेस करतो आणि कापणी करून विम्याची रक्कम ठरवतो. त्याऐवजी आता जिओ टॅगिंग करून या ठिकाणी त्याने काय पेरणी केली आहे किंवा काय लागवड केली आहे किंवा ॲग्रोस्टॅकच्या माध्यमातून त्याच्या युनिक आयडीच्या माध्यमातून त्याने काय पेरणी केली ते आमचे मुलं या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपण त्यांना घेतो, ते सर्वे करून या ठिकाणी आम्हाला देतात. पण त्यामध्ये सुद्धा माणसं काम करत असल्यामुळे कदाचित चूक होऊ शकते आणि म्हणून महिन्या दोन महिन्याने त्याला टाईप करून गुगलबरोबर टाईप करायचं आणि गुगलमधून त्याने जी काय कांद्याची लागवड केली आहे, ऊसाची लागवड केली आहे किंवा आणखी कशाची लागवड केली आहे, तर ती लागवड खरी आहे की खोटी आहे ती तपासण्याचं काम सुद्धा गुगलच्या माध्यमातून करता येणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त पारदर्शकपणा या खात्यामध्ये कसा येईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहणार आहे. माझी राजूदादाला विनंती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये 4-2 विद्यापीठाच्या जागा जर घेणार असाल तर त्या जागा सुद्धा आम्ही आपल्याला देऊ. आपण त्या ठिकाणी या ठिकाणी तंत्रज्ञानाचा नवीन नवीन लॅब या ठिकाणी उभ्या करा. त्या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी या ठिकाणी राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये प्रयत्न करा. बारामतीमध्ये प्रयत्न होतोय, पुणे जिल्ह्यात प्रयत्न होतोय, पण याचा प्रसार आणि प्रचार हा राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेला पाहिजे. त्यामुळे आपण काही काही या ठिकाणी एज्युकेशन विद्यापीठ आहेत, सिम्बायोसिस आहेत किंवा पतंगराव कदमचे विद्यापीठ आहे, यांनी जर समजा पुढे ज्यांच्या यांच्या कॉलेजचे ॲग्रिकल्चर कॉलेजचं स्टँडर्ड चांगलं आहे की जे या ठिकाणी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान या ठिकाणी अवगत करतात, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं बी बियाणं करतात, त्या संदर्भात त्यांनी सुद्धा या ठिकाणी पुढाकार घेतला तर लवकरात लवकर शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल अशी माझी धारणा आहे. त्यामुळे या संदर्भात सुद्धा मी एकदा त्यांच्याशी परत सविस्तर बोलणार आहे. परंतु हे सगळं कृषी प्रदर्शन पाहिल्यानंतर दादांची मॅनेजमेंट आणि नलावडे सरांची मॅनेजमेंट पाहिल्यानंतर मग मी काल आमच्या सेक्रेटरीला फोन केला. त्यांना सांगितलं की तुम्ही या ठिकाणी बारामतीला येऊन व्हिजिट केली पाहिजे, बारामती बघितलं पाहिजे एकदा, काय चाललंय बारामती KVKमध्ये. तर ते सांगितलं की मी 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी चक्कर मारतो. मी दादांशी पण बोललो, दादांना सांगितलं की तुम्ही अजितदादांशी की तुम्ही सेक्रेटरीशी बोलून त्यांना पण इथे या ठिकाणी पाठवलं पाहिजे. आणि नंतर मला कळलं की या ठिकाणी राजूदादांना कृषीरत्न पुरस्कार मिळालेला आहे, परंतु तो पुरस्कार त्यांनी घेतलेला नाही. काही राजकीय वादग्रस्त मुद्द्यामुळे ते पुरस्काराला त्या ठिकाणी गेले नाही, परंतु कृषी खात्याच्या वतीनं तो पुरस्कार अजून पेंडिंग आहे. मी त्यांना जाहीर निमंत्रण या ठिकाणी देतो की त्यांना कधीही वेळ असेल तर मुंबईला येऊन या ठिकाणी आम्ही हा कृषीरत्न पुरस्कार आपल्याला देऊ इच्छितो. आपण कधीही आपल्या सोयीने आम्हाला वेळ कळवा आणि निश्चितपणे तो कृषीरत्न पुरस्काराला आपण योग्य आहात, आपण योग्य माणसाला हा पुरस्कार या ठिकाणी मिळतोय. त्यामुळे आपले कृषीरत्न पुरस्काराने हे राज्य सरकार आपल्याला गौरव इच्छित आहे, याचाही आपण या ठिकाणी निश्चितपणे विचार करावा ही पण विनंती करतो. मला माहिती आहे वेळ खूप झालेला आहे, जास्त वेळ मी या ठिकाणी बोलू शकत नाही. अनेक योजना आहे, अनेक गोष्टी आहेत, परंतु तरीसुद्धा नंतर कधीतरी पुन्हा एकदा बारामतीला मला यावंच लागेल, अभ्यास करावाच लागेल. कारण शेवटी दादांनी जी जबाबदारी दिली, मी अपेक्षा नव्हती मला की दादा मला कृषी खातं देतील म्हणून. मी दादांकडे खातेही मागितलं नाही, मंत्रिपदही मागितलं नाही, पण दादांना जे कळतं ते कोणालाच कळत नाही असं मला वाटायला लागलं. म्हणजे एवढं हुशार व्यक्तिमत्व बारामती असताना, बारामतीमध्ये असताना रस्ते, रोड प्लॅनिंग सिंगापूरमध्ये आल्यासारखं वाटतं. इतकं सुंदर या शहर या ठिकाणी दादांनी नटवलेलं आहे. त्यांचंच अवलोकन करण्याचा प्रयत्न आमच्यासारख्या लोकांनी केला पाहिजे राजकारणामध्ये. शेवटी राजकारणामध्ये आपण काय करतो आहोत, आपला स्वार्थ तरी कशामध्ये आहे? आपला स्वार्थ हा जनतेच्या हितामध्ये, जनतेला सुविधा मिळायला पाहिजे, जनतेच्या सोयी झाल्या पाहिजे, सोयी सुविधा मिळायला पाहिजे, त्यासाठी तर आपण राजकारण करतो. आणि तीच भूमिका घेऊन या ठिकाणी काम करण्याची आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि निश्चितपणे मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो, येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये कदाचित थोडाफार उशीर लागेल, परंतु या खात्यामध्ये प्रचंड अशा सुधारणा केल्याशिवाय राहणार नाही. चांगल्यात चांगलं काम या ठिकाणी कृषी खात्याचं होईल अशी आपल्याला ग्वाही देतो. आणि जे लोक चांगलं काम करतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं राहील, त्यात कुठेही मागे पुढे राहणार, मागे राहणार नाही, अशा प्रकारची ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.